घटस्फोटीत मुस्लिम महिलांनाही आता तिहेरी तलाक बंदीनंतर मुस्लिम महिलांसाठी आणखी एक मोठा निर्णय समोर येत आहे. घटस्फोटित मुस्लिम महिला फौजदारी प्रक्रिया संहितेचे कलम एकशे पंचवीसनुसार पतीकडून पोटगीचा मागणी करू शकतात, असा मोठा निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिला आहे. त्यामुळे आता मुस्लिम महिलांनाही पोटगीचा अधिकार मिळाला आहे. पत्नीला पोटगी देण्याच्या तेलंगणा उच्च न्यायालयाच्या आदेशाला एका मुस्लिम व्यक्तीने सर्वोच्च न्यायालयात आव्हान दिले होते. या याचिकेवर सुनवाई करताना आज न्यायालयाने हा महत्त्वपूर्ण निर्णय दिला आहे. न्यायमूर्ती बी व्ही नागरथना आणि ऑगस्टिन जॉर्ज मसिहा यांच्या खंडपीठाने ही याचिका फेटाळून लावत फौजदारी प्रक्रिया संहितेच्या कलम एकशे पंचवीसनुसार घटस्फोटित पत्नी पतीकडून पोटगीची मागणी करू शकतात, असा निर्णय दिला. मुस्लिम महिला घटस्फोटावरील हक्काचे संरक्षण कायदा एकोणीसशे शहाऐंशी धर्मनिरपेक्ष कायद्याला ओव्हरराईड करू शकत नाही, असे न्यायालयाने म्हटले आहे. न्यायमूर्ती नागरथना आणि न्यायमूर्ती मसिहा यांनी स्वतंत्रपणे एकमताने निकाल दिला.